Amravati मध्ये राहणाऱ्या पीडितेसोबत पन्नास वर्षीय आरोपी पोहराबंदी येथे राहणारा शेला मेहराम राठोड उर्फ काठेवाड याची एक वर्षापासून ओळख होती. तिच्याशी तो अधूनमधून मोबाईलद्वारे संपर्क करीत होता. काही दिवसांपूर्वी आरोपीने पीडितेला फोन केला. तुमचा मुलगा किन्नर आहे म्हणून काही पैसे दान करायचे आहे या उद्देशाने पीडितेला सतरा डिसेंबरला दुपारी बारा वाजता चपराशीपुरा चौकात बोलवले. पीडितासुद्धा चपराशीपुरा चौकात पोहोचली. तेथून आरोपी शेला राठोड दुचाकी घेऊन पीडितेला दुचाकीवर बसवले. ते थेट पोहरा जंगलात तिला नेले. तिथे तिला दुचाकीवरून खाली उतरवले. तिचा हात पकडून जबरदस्तीने ओढून लैंगिक अत्याचार केला. या दरम्यान पुन्हा लैंगिक अत्याचार करीत असताना अश्लील व्हिडिओ काढण्याचा त्याने प्रयत्न केला. पीडितेने त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता तिला जीवे मारण्याची आरोपीने धमकी दिली. तिचे तोंड दाबून व्हिडिओ काढून तिच्यावर पुन्हा लैंगिक अत्याचार केला. अशी तक्रार पीडित महिलेने फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये अठरा डिसेंबरला दिली. या घटनेत फ्रेझरपुरा पोलिसांनी आरोपी शेला राठोड उर्फ काठेवाड याच्या विरुद्ध कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन, पाचशे सहा ब भारतीय दंडविधान कलम सहासष्ट ई I T ॲक्टनुसार गुन्हे दाखल केले आहे. पुढील तपास फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन करीत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.